नवरात्री स्पेशल आज मी बनवते उपवासाचा चिवडा. ते पण दोन प्रकारचा मी आज चिवडा इथे बनवून दाखवणार आहे, एक गोड आणि एक तिखट. तर जसा मार्केटमधून आपण आणतो त्याच पद्धतीने मी बनवणार आहे, एकदम मस्त टेस्टी आणि कुरकुरीत. तर इथे मी बटाटा घेतलेला आहे एक. तर आता आपण हा बटाटा सोलून घेऊया. तर कच्चा बटाटा वापरायचा आहे आपल्याला. तर बटाट्याची साल काढून घेऊया. तर बटाट्याची साल काढून इथे झालेली आहे. आता आपण हा बटाटा किसून घेणार आहोत. तर किसून घ्यायचा आहे बटाटा आणि किसून घेतल्यानंतर पाण्यामध्ये हा किस घालायचा आहे. तर बटाट्यामध्ये स्टार्च खूप असते, ते स्टार्च निघेपर्यंत आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे हा बटाटा किस. तर आता पाण्यामध्ये घालूया. तर पांढरे शुभ्र स्टार्च निघते, जोपर्यंत ते पांढरे शुभ्र पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला हा किस धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि चाळणीमध्ये नितळत ठेवलेला आहे. तर आता पाणी पूर्णपणे नितळल्यानंतर इथे मी सुती कापड घेतलेला आहे आणि सुती कापडावरती हा किस आपण घालायचा आहे. म्हणजे पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपल्याला हा किस सुकवायचा आहे. पाणी पूर्णपणे निघाले की आपण हा किस काढून घेणार आहोत. तर कापडाने अशा पद्धतीने हा टिपून घ्यायचे आहेत, तर पाणी पूर्णपणे ॲब्झॉर्ब होते. तर इथे आपला किस मस्त सुकलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हा किस काढून घेऊया. तर पांढरा शुभ्र हा किस निघालेला आहे, बघू शकता किती मस्त झालेला आहे सुकून. तर आता इकडे तेल एकदम कडकडीत करायचं आहे आणि कडकडीत तेलामध्ये हा किस घालायचा आहे. तर मी पहिला किस जो तळत आहे तो एकदम थोडासा लालसर काढत आहे, कारण की तो तिखट चिवडा बनवणार आहे. तर तिखट चिवड्यासाठी थोडासा लालसर इथे आपल्याला किस तळून काढायचा आहे. तर आता आपण हा किस काढून घेऊया. तर कुरकुरीत असा हा किस आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर आता हा किस तळून झालेला आहे. आता दुसरा आपण तळून घेऊया. तर हा मी गोड बनवणार आहे. तर आता हा मस्त असा क्रिस्पी होईपर्यंत तळायचा आहे. तर कलर चेंज होऊ नये म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर बघू शकता मस्त असा कुरकुरीत हा किसही तळून झालेला आहे. तर अशा पद्धतीने इथे मी दोन्हीही किस तळून घेतलेले आहेत, अगदी कुरकुरीत. तेलाचं टेम्परेचर बरोबर असले की किस व्यवस्थित तळला जातो. तर आता त्याच तेलामध्ये शेंगदाणे, बदाम तळून घेऊया. तर क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला शेंगदाणे आणि बदाम तळून घ्यायचे आहेत. हवे असेल तर तुम्ही ते काजूचाही वापर करू शकता. तर शेंगदाणे बदाम आता आपण काढून घेऊया. तर खूप छान मस्त असे टेस्टी लागतात चिवड्यामध्ये बटाट्याच्या. नंतर इथे मी मनुके घालत आहे. तर मनुकेही आपण मस्त तळून घेऊया. तर मनुकेही तळून झालेले आहेत. तर आता आपण तळून घेऊया मिरची. तर हिरव्या मिरचीचे काही तुकडे करून घेतलेले आहेत, तेही आपण आता क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया.
तर आता सर्व तळून झालेलं आहे आणि चिवड्यावरती घातलेला आहे. तर चिवडा थोडासा थंड झाला की यामध्ये आपण बाकीचं जे साहित्य आहे ते घालणार आहोत. तर इथे पिठी साखर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर एक छोटीशी टीप लक्षात घ्या की बटाट्याचा किस थंड झाल्यानंतर बाकीचं साहित्य घालायचं आहे. जर तुम्ही गरम असताना घातले तर हा चिवडा नरम पडेल. तर इथे आपण जो लाल बनवणार होतो तिखट, त्याच्यावरती आता आपण इथे लाल मिरची पावडर घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ आणि थोडीशी आमचूर पावडर घातलेली आहे. तर हा मस्त आंबट तिखट चटपटीत असा हा चिवडा आपला तयार झालेला आहे. तर हा तिखट चिवडा तयार आहे. तर मस्त असा हा तिखट चिवडा तयार झालेला आहे आणि वरतून थोडीशी इथे मी साखर घातलेली आहे, म्हणजे थोडीशी चव छान येते. तर इथे आपला मस्त हा टेस्टी चिवडा तयार झालेला आहे. तर आता आपण प्लेटमध्ये हे चिवडे सर्व करून घेऊया. तर उपवासासाठी हा चिवडा तुम्ही महिना काय 2 महिनेही बनवून ठेवू शकता. फक्त इथे आपण हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. काहीही होत नाही, नरम पडत नाही आणि खराबही होत नाही, भरपूर दिवस टिकतो. तर अशा पद्धतीने इथे मी गोड आणि तिखट चिवड्याची रेसिपी बनवलेली आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी झटपट आणि एकदम सोपी रेसिपी आहे. तर तुम्हीही नवरात्रीमध्ये नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप छान एकदम टेस्टी झालेली आहे. आणि या रेसिपीचं सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. आणि भरपूर अजून मी रेसिपी नवरात्री स्पेशल घेऊन येत आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्या रेसिपी तुम्ही पाहायला विसरू नका आणि चॅनलला माझ्या लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.